तर नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. तर आज आम्ही सगळे आमचा फुगडी मंडळ चालला आहे दुसऱ्या गावामध्ये फुगडी घालण्यासाठी, देवगड मुटाट येथे. आम्ही सगळे रेडी झालो, अर्धे लोक तिकडे आहेत आणि गाडीवाले दादा पण आलेत. आता आम्ही सगळे निघणार आहे, देवाच्या पाया वगैरे पडून आम्ही निघणार आहे. तुम्ही हा व्लॉग नक्की शेवटपर्यंत बघा, कारण का आज मी पूर्ण दाखवणार आहे आम्ही कशी वगैरे फुगडी घालतो, आमची गाणी वगैरे. तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये मला सांगा आमची गाणी वगैरे कशी आहेत, आम्ही कसे नाचतोय. तर मग हा व्लॉग तुम्ही नक्की कंटिन्यू करा. आता इकडे सगळेजण चालले देवाच्या पाया पडायला.
गणित काढ ना आवाज.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आता हा आम्ही इकडे सगळेजण पोहोचलोय मुटाटात. बुवा चला, सगळेजण आता चाललोय आम्ही.
असं तर मी दरवाजा उघडून येते गणपती.
बाबूने आमच्या गणपती बनवलेत. बाबू आम्हाला गणपती दाखव. बाबू दाखव आम्हाला तुझा गणपती. थांब ना
ही पण मस्त आहे. मी हे डोळे काढले.
बाबू, तू बनवलं मग?
तू काढले? मग रंगवलेलं मी हा.
हा आणि हा हय घेऊन ये, हय घेऊन ये.
दीदी अशी अशी मूर्ती तर पाहिजे.
हम्म. काय काय केलं त्याचा तू?
रंगवलं.
आणि काय काय केलं?
बाबांना एक नाही काढलाय, मी रंगवलं.
रंगवलं, मस्त रंगवलं.
माझं रेखणी केलेलो मी, रेखणी केली स्वतः.
दाखव तुझं. मस्त हा. भारी वाटता. काय केलं तू बाबू याचा?
रेखणी.
रेखणी म्हणजे काय?
डोळे काढले.
ओके, डोळे काढलं तू. दाखव तरी. वाव, मस्त करतो बाबू. अ, आता आम्ही सगळे इकडे फुगडी घालून आलोय चार घरातून आणि आता इकडे आमच्या दादाकडे आम्हाला जेवण आहे. तर इकडे सगळेजण वाढतायत जेवण. आता इथून जेवण करून अजून दोन घरं घेणार आणि नंतर मग दुसऱ्या गावात जाणार आहे आम्ही पुन्हा. बाबू हाय कर, हाय कर. तुझं नाव सांग. आवाज येत नाही अजून जोरात.
मानस रवींद्र मिस्त्री.
हा बाबू माका वाढ, लवकर ये.
भाऊ तुझ्या आत्तू कोण?
आता आम्ही इकडे दुसऱ्या घरात आलोय फुगडी घालण्यासाठी. अ, तर आता आमचं जेवण वगैरे झालंय आणि आम्ही आता इकडे दुसऱ्या घरामध्ये जातोय. आता इकडे पण फुगडी घालायची आहे. आज खूप जण बोलवत आहेत आम्हाला. इकडे सगळेजण आता आहेत आणि आता आम्ही इकडे पण फुगडी घालणार आहे.
तर आता आम्ही इकडे लास्ट घरामध्ये इकडे आलोय. हे लोक सगळे इकडे बसले आहेत आणि इकडे बाप्पा आहे. शाहू बाप्पाच्या पाया पडते. हे शेवटचं घर आहे आजचं. यांचं डेकोरेशनची थीम मला खूप आवडली आहे. प्रसादाच्या वाट्यांची थीम बनवली आहे लोकांनी. आणि ही इकडचं आमचं शेवटचं घर आहे. इकडे सगळे आता आम्ही जमलोय. आता आम्ही चाललोय. बाबू बाय, भेटूया परत, बाय. आता आम्ही इथून चाललोय दुसऱ्या गावामध्ये, सौंदाळे येथे. इकडचा प्रोग्राम आमचा संपलाय. इकडे आम्ही या गावामध्ये सहा ते सात घरं घेतली आहेत आणि आता आम्ही चाललोय सौंदाळ्यात. ओ ढोलकीवाले. आणि गाईज, हा दादाने मला बाप्पा गिफ्ट दिलाय. तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे. त्यांचं स्वतःची कार्यशाळा आहे, तर त्याने मला हा बाप्पा गिफ्ट केलाय. खूप सुंदर असा. सगळेजण आमच्या घरी आलोय, म्हणजे आमच्या वाडीमध्ये. आता आम्ही घरी जातोय, थोडं फ्रेश वगैरे होणार. आणि आमच्याकडे दोन गणपती आहेत अनंत चतुर्थीवाले, तर आम्ही तिकडे अजून काही फुगडी वगैरे घातलेली नाहीये. तर संध्याकाळी आम्ही तिकडे जागरण करणार आहे, फुगडी वगैरे थोडं डान्स वगैरे करणार आहे. तर मग संध्याकाळी भेटूया, बाय. तर आता आम्ही फ्रेश वगैरे झालो आणि मॅगी बनवली आहे सगळ्यांसाठी. भावेश भावेश पण मॅगी खायला आलाय. सगळेजण इकडे मॅगी खात आहेत आणि मी बनवली आहे मॅगी. हे लोक उद्या सगळे मुंबईला चालले आहेत, सो म्हटलं आता बनवूनच टाकूया हळू.
गरम आहे.
आणि आता आम्ही मॅगी खातोय.
पण छान लागते.
आणि मग हे सगळं झाल्यावर, जेवून वगैरे झाल्यावरती आम्ही तिकडे पुन्हा जाणार आहे फुगड्या वगैरे खा घालायला. अ, तर पप्पा आज मार्केटमध्ये गेले होते मच्छी आणायला. तर पप्पांनी मच्छी आणली, ही मी फ्राय करते इकडे. आणि ही आईने मच्छी शिजवली आहे फक्त मसाल्यामध्ये. खूप टेस्टी असते गाईज ही अ, मसाल्यातली मच्छी. त्याच्यामध्ये आईने भेंडी वगैरे पण टाकले, तुम्हाला दिसत असेल इथे गावची. आणि इकडे मी मच्छी वगैरे फ्राय करते. तर हे गाईज, आता आम्ही इकडे अ, फुगडी घालण्यासाठी आलो आहे. हे इकडच्या घरी आम्ही, मी जसं बोलली होती तुम्हाला की आम्ही संध्याकाळी सगळेजण फुगडीसाठी जमणार आहे. तर आता सगळेजण आलेत, आता मी पण इकडे आली आहे. आणि आता इकडे आम्ही हा प्रोग्राम स्टार्ट करणार आहे फुगड्या वगैरे घालायला.
खाली वन्ना होतं म्हणजे समज लात घालीन तुझ्या.
पार्वती माता गणेशाला पाहू चला.